नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. धाड येथील मिरवणूक फटाके फोडण्याच्या कारणावरून वाद, दोन गटात दगडफेक, हाणामारी होऊन वाहनांची हातगाड्याची नासधूस करून जाळफोड. सविस्तर वृत्त बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील धाड गावात दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी हजरत टिपू सुलतान जयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आली होती. रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास फटाक्याची आतिषबाजी करण्याच्या कारणावरून दोन गट अमोरासमोर आले. दोन्ही गटात वाद होऊन हाणामारी, दगडफेक व हातगाड्या व वाहन जाळण्याचे प्रकार सुरू होताच पोलिसांनी सदृश दंगलग्रस्त परिस्थिती नियंत्रण करण्याचा प्रयत्न केला. तात्काळ ॲडिशनल एस पी श्री महामुनी साहेब, S D P O Shri Sudhir Patil साहेब व अधिकारी व कर्मचारी यांनी घटनास्थळी पोहोचून तात्काळ दंगल नियंत्रणात आणली. ॲडिशनल एस पी श्री महामुनी यांनी दोन्ही गटातील लोकांच्या विरुद्ध विविध कलमांनी गुन्हे दाखल करण्यात आले असून सतरा लोकांना ताब्यात घेतल्याची माहिती दिली. तसेच स्थिती नियंत्रणात असून अफवावर कोणी विश्वास ठेवू नये असे आवाहन करून दैनंदिन व्यवहार सुरळीत सुरू असल्याचे सांगितले. तसेच दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी केंद्रीय मंत्री श्री प्रतापराव जाधव यांनी धाड येथे जाऊन घटनेची माहिती घेतली. यावेळी S D P O Shri Sudhir Patil, ठाणेदार नरेंद्र पेदोर उपस्थित होते. यावेळी केंद्रीय मंत्री श्री प्रतापराव जाधव यांनी जिल्ह्यात वारंवार दंगलीचे प्रकार घडत आहे. घटनेच्या मुळाशी जाऊन घटना घडवून आणणाऱ्या लोकांवर कडक कारवाई करावी, निर्दोष व्यक्तींना यामध्ये गवू नये, C C T V footage check करावे. तसेच त्यांनी दोन्ही गटातील नागरिकांना परस्पर सहकार्य करून एकोप्याचे वातावरण शांतता प्रस्थापित करण्याचे आवाहन केले. त्यांच्यासोबत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख ओमसिंग राजपूत, निलेश गुजर, श्री कडके तसेच गावातील हिंदू मुस्लिम समाजाचे लोक उपस्थित होते. केंद्रीय मंत्री श्री प्रतापराव जाधव यांनी बुलढाणा समाचारच्या कॅमेरासमोर आपली प्रतिक्रिया दिली आहे.
भाऊ, पण अधिकारीला काय आदेश दिले आणि पब्लिकला काय आवाहन करणार?
हे बघा, धाड येथीलच नाही तर गेल्या दीड दोन महिन्यामध्ये जिल्ह्यामध्ये असे पाच गावांमध्ये हे प्रकार घडले. जळगावमध्ये सुद्धा झाला, जळगाव जामोदला झाला, शेगावला सुद्धा त्या ठिकाणी झालेला आहे, त्या ठिकाणी मेहकरला सुद्धा झालं. माझ्या माहितीप्रमाणे इकडे देऊळघाटला पण काही प्रकार झालेला आहे आणि आज या ठिकाणी धाडमध्ये सुद्धा आपण पाहिलं. सातत्यानं हे जे प्रकार आणि हे जे काही हिंदू मुस्लिम हे जे काही तणावाचं वातावरण गावागावामध्ये तयार व्हायला लागलं, निश्चित हे काही दोन्ही समाजासाठी चांगली गोष्ट नाही.
या गोष्टीमध्ये जे काही लोक दोषी असतील, ज्या लोकांनी सुरुवात केली असेल, ज्या लोकांनी काही मुद्दा म्हणून दुसऱ्या कोणाच्या भावना दुखवायचा प्रयत्न केला असेल, अशा सगळ्या लोकांवर पहिले कडक कारवाई त्या ठिकाणी व्हायला पाहिजेत आणि पुन्हा भविष्यात असे प्रकार जिल्ह्यामध्ये कुठल्याही गावामध्ये घडणार नाहीत याची दक्षतासुद्धा पोलीस प्रशासनानं घेतली पाहिजे, अशा प्रकारच्या सूचना आम्ही त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. आम्ही जनतेला तर शांततेचंच आव्हान त्या ठिकाणी करणार आहे, पण एका आव्हानानं गावातली शांतता होत नसते. जे कोणी असे लोक असतील यांचा थोडा खोलमध्ये जाऊन ते गावातली शांतता भंग करण्यासाठी स्वतः पुढाकार घेतात आणि मग त्याची ॲक्शन रिॲक्शनमध्ये इतर लोक, इनोसंट लोक त्याचे बळी पडतात आणि म्हणून असे जी काही लोक असतील त्या लोकांवर पहिले कारवाई व्हायला पाहिजेत, ही माझी त्या ठिकाणी पोलिसांना सूचना आम्ही केलेली आहे.
काल अ, धाड या ठिकाणी रात्री साडेनऊच्या दरम्यान शिवाजी चौकामध्ये दोन गटांमध्ये फटाके फोडण्याच्या कारणावरून वाद निर्माण झाला आणि यामध्ये जी मारामारी झाली यामध्ये अ, दोन्ही गटाकडून अ, दगडफेक करून काही वाहनांचं जाळून नुकसान करण्यात आलं.
बरोबर. हं. हं.
अ, तात्काळ पोलीस त्या ठिकाणी पोचून अ, आम्ही त्या ठिकाणी कारवाई केली आणि यामध्ये सतरा आरोपी आम्ही ताब्यात घेतले. यामध्ये गुन्हा दोन्ही गटांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सध्या परिसरामध्ये किंवा या ठिकाणी शांतता आहे. तरी नागरिकांना हेही आव्हान आहे की कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये. अ, या ठिकाणी दैनंदिन व्यवहार सुरळीत सुरू होत आहे.
ओके.